आज मी बनवणार आहे कांद्याची पात. धुवून, स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे, कट करून घेतलेले आहे आणि इथं कांदा थोडासा कट करून घेतलेला आहे आणि बाकीचे कांदे तसेच ठेवलेले आहेत खायला. तर आता कढईमध्ये हे ना जवसाचं तेल आहे, पाहू शकता. 2 लिटरची बाटली आणली होती ही भरून. तेलामध्ये मोहरी, आणि जिरे भाजायला टाकले तव्यावर. लसूण बारीक करून घेतला या तेलामध्ये लसूण टाकलाय, जिरी, मोहरी, लसूण टाकलेला आहे. म्हणजे हा पातीचाच कांदा आहे. हरभऱ्याची किंवा मुगाची डाळ टाकायची, तर मी हरभऱ्याची भिजवून घेतली डाळ थोडीशी, तेलामध्ये टाकून घेते. तर आता ही स्वच्छ धुवून घेतलेली पात टाकून घेते. तर 60 रुपये किलो आहे पात आणि गावाकड कोणी कांद्याची पात खायना, इथं 60 रुपये किलो आहे कांद्याची पात. तरी 30 रुपयाची अर्धा किलो आणली होती. तर पाहू शकता परतून केवढीशी झाली पात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. आणि आता चटणी टाकून घ्यायची. तर ही लसणाची चटणी टाकून घेते.
पाहू शकता, कांद्याची पात ही खाण्यासाठी तयार आहे. या खायला कांद्याची पात.